खेळ इथं बाळ कुण्या या राजा याच.
हम्म.
वासुदेव वासूचं मा वासुदेवाचं माझ्या बाळ नाव सांगत आजयाच.
हा.
बर बर बघू.
म्हणजे वासुदादाचं बाळ तुला गाणी सांगायला लागले.
हा.
हा.
बाळा अग्नी खेळ इथं कुण्या बी राजा याच नाव सांगत आजयाच.
हा. हा. म्हणजे तुमचं नाव सांगाले बाळ.
वासू वासूचं माझ्या बाळ नाव सांगत आजयाच.
म्हणजे वासुदादाचं बाळ तुम्हाला तुमचं नाव सांगाले.
हा बघ बर म्हण. साळू निघाली सासऱ्याला, मोर बंधूजी माग दिर.
हा.
माझ्या नेनच्या साळूचा मधी इजचा भडी मार.
हा. म्हणजे काय?
मधी इजचा भडी मार.
म्हणजे काय असतंय?
आ
म्हणजे अर्थ काय त्याचा?
अगं साळू निघाली सासऱ्याला, मोर बंधूजी माग दिर आणि मधी इजचा भडी मार.
हा हा हा.
नेनच्या साळूचा मधी इजचा भडी मार.
हा.
लिखेव नाही ते गीत.
हा.
मायाबिरीच्या वाट
हम्म.
मायाबिरीची वाट टाक्या लावून घडईली.
हा.
माझ्या पाठीच्या बंधवानं शिंगी भरदावून सोडविली.
हा.
हाय का?
हाय हाय.
तुला बाचे याची दोघाची शिन साज.
हम्म.
बाळबाईचा माझ्या बाळ मामा मनाई वाचा लाज.
होय.
हाय का?
हाय हाय.
मावळ दोघं बाच.
हम्म.
बाच्याची शिन दोघाची बराबरी.
हं.
आणि माझा रागू मामा म्हणी तू कवा तरी.
हा.
मारीला वाघ जाळी ससा मारीला वसईरी.
हा.
बाचा मामाच्या पासरीला.
हा.
ससा मारीला वसरीला, बाचा मामाच्या पासरीला.
हा.
वाघ मारीला वाघ जाळी, ससा मारीला बसोईनी.
हम्म.
नेनता माझा रागू सांगी मामाला असोईनी.
हा हा.
हाय का? मामाच्या पगतीला वाचा बसला श्रुतीवान.
हा.
माझ्या नेनंतर रागूईला मामाने उडाक देतोय पान.
हम्म. त्यातनं बघून पान द्यायला लागलाय. हम्म.
मारीला वाघ जाळी, ससा मारीला बसोईनी.
हा.
लेनंता माझा रागू सांगी मामाला असोईनी.
हा.
मारीला वागू जाळी ससा मारीला घोळू येणे.
हम्म.
मावळ बाच माझं आलं पारद खेळू येणे. मावळ मन बाच आलं पारद खेळू येणे.
म्हणजे?
मारीला गोळू येणे आलं पारद खेळू येणे.
हा हा हा.
चा तिचा पदूर ठेवून हिचा.
हम्म. हम्म.
नंद माझ्या कामिनीचा लई बंडावा पावनीचा.
हा.
घराला पावईनी.
हम्म.
नंद कामीन जोमायाची.
हम्म.
माझ्या नेनन त्या रागुईची गाडी रगीत रामायाची.
हा.
सांगावा सांग येते उभी वाटला राहू येणे.
हम्म.
बया माझ्या गिरजला सांगा वाड्यात जाऊ येणे.
हा.
मायाबिरीची वाट.
हम्म.
पुसती गुरु केला.
हा.
गिरजा माझी बाई उभी माडीच्या झुरुक्याला.
हा.
या अंगणात आंबा जांभू गिळीची भेट.
हम्म.
बाबा माझ्या बाईवाणी असा किराणा नाही कुठं.
हम्म.
त्या अंगणात चाप्या चंदविनाची भेट.
हम्म.
माझा बंधूजी विचारतो आकाशिंगीला जागा कुठं. बहिणीला भाव विचारतोय चापत तर बहीण म्हणते शिंगीला जागा कुठं तर बांध म्हणते बेटाला.
होय.
माझ्या या अंगणात चाप्या चंदविनाच्या मेका.
हा.
माझ्या बंधूला सांग येते शिंगी बांधावी देशमुखा.
हम्म.
पहिली माझी ववी नाना माझ्या या गवळ्याला.
हा.
गिरजा माझी बाई जाई पाण्याच्या जिवाळ्याला.
हा.
माझी ववी नाना माझ्या या थोरल्याला.
हम्म.
बया माझ्या गिरजाच्या साज बयाच्या डोरल्याला.
हा.
पहिली माझी ववी माझ्या नानाला गाई गेली.
हम्म.
गवळण माझी बाई माझी तुळस राही गेली.
हम्म.